हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत स संध्याकाळचे साडे अकरा. सकाळची बोलायची सवय लागलेली आहे. आणि हे बघा, आता मी रेडी नाही झालेली आहे, तसा अवतार आहे. आणि इकडं पिल्लू रेडी झालेला आहे. हे बघा आमच्या बॅगी, इथं आमच्या बॅगेत आता आम्ही कुठं चाललोय हे तुम्हाला कळेलच. तर आता आम्ही पॅकिंग वगैरे केलेली आहे आणि बस आता दूध गरम घेतो तिघ जण, कारण की दूध आहे उरलेलं म्हणून. हा आपण दूध घेऊ आणि मग आता निघतो आम्ही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. मी पल्लवी, पल्लवी ऑफिशियल युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्ही म्हणत असाल हा व्हिडिओ तर आहे संध्याकाळचा आणि तू शुभ सकाळ म्हणते, कारण की अर्थातच हा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट डे बघायला भेटेल, त्यामुळे मी तशी सुरुवात केलेली आहे. तर आम्ही इथं बघा बाहेर निघालेलो होतो आणि कुठे जातो ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. आता वाजलेले आहे बघा रात्रीचे साडेतीन वाजलेले, तुम्हाला दिसत असेल. आणि आम्ही मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की आम्ही निघालोय अर्जंटमध्ये, बॅग वगैरे तुम्हाला दाखवले होते. आता सध्या रनिंग मध्येच आहे, कुठे चालू आहे तुम्हाला सांगतेच आहे. त्या अगोदर बघा पिल्लू इथे झोपलेला आहे आणि आता असं वाटतंय कुठेतरी थांबायला पाहिजे. तर आम्ही चाललो होतो नाशिकला आणि कशासाठी चाललो हे देखील तुम्हाला ब्लॉग मध्ये कळणार आहे. तर आम्ही निघालो होतो पुण्यावरनं नाशिकला जायला निघालेलो आहे आणि जाताना बघा एकदम असा पाऊस लागलेला आहे. आणि म्हणजे तुमच्याकडे कुठं आहे का पाऊस चालू? मला आम्हाला तर नाही, पुण्यात तर नव्हता बाबा, असं वातावरण वगैरे चाललंय पावसाचं दोन तीन दिवसापासून, पण पाऊस वगैरे नाही आलेला. पण इकडे जेव्हा आम्ही निघालो तेव्हा पाऊस असा चांगला झालेला काही काही ठिकाणी. बघा मी तुम्हाला दाखवते पण ब्लॉग मध्ये जेवढं मला शूट करता आलं, कारण तुम्ही बघू शकता आता हे बाळ असं आता मला झोपलेलं म्हटल्यावर काय, आता कुठं जायचं म्हटलं ना तर आमच्या आमचं जाऊ दे, आपण मोठे आहेत, पण हिचे जरा हाल होतात, कारण की ती अजून तेवढी पण मोठी झालेली नाहीये. ती तिची अशी मांडीवरच येऊन झोपते बघा. <laughs> बघत चाललोय बघा. आता असं वाटतं ब्रेक वगैरे घ्यायची गरज आहे. बघू आता कुठं भेटतंय का चहाचं. मला तर नेहमीसाठी चहा कधी पण कुठल्याही वेळेला पाहिजे ना, मी तयारच असते. मिस्टर नाही चहा जास्त, पण ड्रायव्हिंग करतायत म्हटल्यावर घेतील कदाचित, माहित नाही आपल्याला. काय घेणार आहे का चहा?
दुपारच्या लगेच असं ठरलं यायचं. नाशिकला चांगला चहा कुठं भेटतो? मला ना नाशिकचा ना हे खायचंय, नाशिकचा उलटा वडापाव बघा मला खायचा आहे. बघा आता.
बरोबर आहे.
हा हा असं काहीतरी आहे ते कसं आहे मला नाही माहिती बघा, पण मला खायचंय नाशिकचा फेमस उलटा वडापाव कुठं भेटतो आता बघू आपण. खाऊ घालतात ना मला.
सरळ.
सरळ खाऊन खाऊन वैतागले, आता मला उलटाच वडापाव खायचा. फ्रेंड्स, तुम्हाला खरं तर महत्वाचं बोलायचं विसरूनच गेले. मी कधी नाशिकला गेलेली नाहीये, मी पहिल्यांदाच नाशिकला जाते आणि नाशिकला जायची खरंच एक्साइटमेंट मला खूप जास्त आहे. तुम्हाला आता कदाचित दिसत नसेल कारण की आता ऑलमोस्ट म्हणजे आम्ही बऱ्याच वेळचं रनिंग करतोय. कालचं म्हणजे दिवसभराचा थकवा, हा हा रात्रीचा प्रवास, त्याच्यामुळे तुम्हाला एवढी काही एक्साइटमेंट दिसत नसेल, पण मला ना खूप जास्त नाशिकला जायची इच्छा होती बऱ्याच वर्षापासून. म्हणजे मी माझ्या पूर्ण आत्तापर्यंतच्या म्हणजे जर्नीमध्ये जर बघितलं तर फक्त छत्रपती संभाजीनगर, जालना आणि त्याच्यानंतर म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरात बघितलेलं आहे, त्याच्यावरती मी काही बघितलेलं नाही. जेव्हा माझं लग्न झालं त्याच्यानंतर मग मी जालना बघितलं, कारण की मला जालन्यात दिलेलं आहे आणि मिस्टर पुण्याला असतात म्हणून मग मी पुण्यात आले. तर मी आता पुणे पण बघितलं. <laughs> आठ वर्ष झाले मला पुण्यात राहता राहता आणि आज मग त्याच्यानंतर मी पहिल्यांदाच आता नाशिकला पण चाललेली आहे. तर मला खरंच भारी वाटतंय बघा, म्हणजे नवीन शहर म्हटलं की छान वाटतं. आता नाशिक झालं की माझं एक अजून एक इच्छा आहे तिकडे मला जायचं, म्हणजे असे एक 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 छोटे छोटे आजूबाजूचे शहर मला बघायचे आहेत. बघू मिस्टर दाखवतात की नाही बाबा आपले, त्यांच्या मर्जीवर, त्यांनी दाखवलं तर आपण बघू. तर हे तुम्हाला शेअर पण करायचं होतं. तर असेच माझे छान छान travel चे ब्लॉग देखील मी तुम्हाला दाखवत जाईल. असे कंटिन्यू असे नाही दाखवता येत कारण की माहीची स्कूल पण असते. आता तर आपण माहीची स्कूलला अजून तरी स्कूल म्हणजे तिला काही सुट्टी वगैरे डिक्लेअर केलेली नाहीये क्रिसमसची, पण आपण इमर्जन्सी मध्ये घेतलेली आहे सुट्टी आणि असली तर चांगली गोष्ट आहे, नसली तरी ठीक आहे, काही हरकत नाही. पण आपल्याला जेव्हा कधी जायचंय तेव्हा माहीची स्कूल मिस नाही होणार याची आपण काळजी घेणार आहोत. आणि ज्यावेळेस सुट्ट्या वगैरे असतील त्या टायमाला आपण नक्कीच travel चे ब्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. तर चला, अजून काय आम्हाला अजून पण एखादी हॉटेल वगैरे काही भेटलेलं नाहीये, कारण की आम्ही हायवेला चाललो आणि बघतोय कुठं भेटतंय का, तर बघू. तर फायनली आता आपण आलेले आहे, एक ढाबा भेटलेला आहे कितीतरी किलोमीटरला जाऊन. आता मी पिल्लूला उठवतो, तिला घेतो का तुम्ही? थंडी का?
अरे बापरे, बापरे.
हे बघा माझ्या बाबा, किती फरक पडतो असं बघा. आणि हे बघा, घेता येईल का? अय्या खूप गरम आहे. मला पण आई काय घ्यायचं का तुला? हम्म? थंडी आहे.
छान आहे का?
हा?
चहा छान आहे.
चहा ॲव्हरेज. काय रंगच नाही आला चहाला. आपण बघा.
चला आहे का? रंग देऊन आण ना. काय म्हण रंग.
सो हे गाईज, चहा वगैरे पिऊन आता आम्ही झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे परत. परत निघताना आता माही उठलेली बघितलं असेल तुम्ही अजून खरं. आता वाजले चार, तुम्हाला टाइम पण दाखवते. हे बघा, दोन मिनिटं बाकी आहे, चार वाजलेले आहेत. आणि असं वाटतं आम्हाला चहा घेताना मे बी मी थोडंसं रस्ता चुकलो की काय माहिती नाही, तर एकदा चेक करतो. तर बघू चला, आता आपण ऑलमोस्ट नाशिकमध्ये आलेलो आहे, हो ना? किती किलोमीटर बाकी आता?
चाळीस किलोमीटर.
तरी अजून चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे नाशिक. तर इथून साधारण कसं छत्रपती संभाजीनगरला जायला वेळ लागतो तेवढं नाशिकला पण लागतो ना. एवढं वाटलं नाही पण आम्हाला, म्हणजे संभाजीनगरला मोस्टली आम्ही सकाळीच निघतो ना, कसं लांब वाटतं तसं मला नाशिक तेवढं लांब वाटलं नाही, कदाचित थोडंफार कमी अंतर असेल. हा, मी हा ब्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओमध्ये तर काही नव्हतं, फक्त जर्नीच होती, कारण की आम्ही अचानकच निघालेलो होतो. पण आता पुढचे हे जे आहे, कारण की आम्ही नाशिकमध्ये तीन चार दिवस आहोत आणि कशासाठी आहोत हे देखील तुम्हाला व्हिडिओद्वारे कळणार आहे. त्यामुळं अशाच अशा त्यामुळे आपले व्हिडिओ आता येणारे खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे आणि काय काय होणार आहे नाशिकमध्ये हे देखील मी तुम्हाला व्यवस्थित असं सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओला चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझे असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला दिसेल. तर चला, बाय.